आपल्या विविध मागण्यांसाठी आपले सरकार सेवा केंद्र सीएससी केंद्र चालकांनी सोमवारी आपली दुकाने बंद ठेवली होती आणि त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागलं. विविध योजनांसाठी लागणारी कागदपत्रे मिळत नसल्याने अनेकांची कामे देखील खोळंबली आहेत. महिलांसाठी राज्य सरकारने घोषित केलेल्या लाडली बहीण योजनेच्या कामामध्ये देखील महिलांना अडचणींना सामोरं जावं लागतंय.
नाव काय?
कविता राठोड.
राहणार कुठले? वाळके पोखरी तांडा. काय कशासाठी आलात या ठिकाणी?
रहिवासी उत्पन्न काढण्यासाठी, कागद काढण्यासाठी.
या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स काय बंद आहे का सकाळपासून?
सकाळपासून बंद आहे सगळं.
काय तुम्हाला काही झेरॉक्सवाल्याने काही सांगितलं का, काय कशामुळे बंद आहे काय?
काही सांगायला नाही.
काय सांगायला नाही का?
रहिवासी उत्पन्न काढायचं सकाळपासून आला होती, इथं बंदच आहे. झेरॉक्स काढायचं आम्हाला माहीतच नाही, आम्हाला सांगितलंच नाही.
हां हां तुम्ही सकाळपासून या ठिकाणी बसलात?
हा, सकाळपासून या ठिकाणी बसला.
बरं बरं बरं.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.